नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर त्याचप्रमाणे पी एम किसानबद्दल सुद्धा, तर पी एम किसानचा जो काही एकोणीस हप्ता ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा हप्ता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये त्र्याण्णव हजार शेतकरी अधिकही वंचित आहे. तर त्याचं मूळ कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, तर बँक खाते आधारशी संलग्न नसल्यामुळे जे काही एक लाखहून अधिक शेतकऱ्यांना त्याचे जे काही पैसे आहेत ते अधिक त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले नाही. तर आता जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता जे काही राहिलेले उर्वरित शेतकरी आहेत तर त्यामध्ये जे काही महत्त्वाचे जे काही इथं वाढवण्यात आलेले आहेत तर त्यामध्ये निधींमध्ये सुद्धा पी एम ओ नमोच्या निधीमध्ये दोन्हीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर पी एल ए जे काही शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळत होते तर आता वर्षाला पंधरा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर इथं म्हणजे जे काही पहिले इन्स्टॉलमेंट तुम्हाला मिळालेलं असेल, पहिला असेल किंवा दुसरा असेल, तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर ज्या शेतकऱ्यांना पी एम ओ नमोचे हप्ते मिळत नसेल तर अशांनी नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर ज्या कोणा शेतकऱ्यांचा फॉर्म इथं भरायचा राहिलेला असेल किंवा तुम्हाला जर पी एम किसान नमोचे हप्ते पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत तर अशांनी ई के वाय सी जर राहिलेली असेल तर ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जर बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी लिंक घरबसल्या आता तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा करू शकता. तर डी बी टी लिंक कशा प्रकारे करायचं आहे किंवा तुम्हाला नवीन फॉर्म जर भरायचा असेल पी एम किसान नमो शेतकरी व कोणत्या कारणामुळे तुमचे जे काही हप्ते इथं रोखलेले आहेत ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलून चेक करू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पी एम किसानचे जे काही हप्ते आहेत ते का मिळालेले नाही, त्याचप्रमाणे जर मिळत नसेल तर तुम्हाला काय करून तुम्ही पी एम किसान व नमोचे हप्ते मिळवू शकता. सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.